नमस्कार, Shrinandan Recipes तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये इडलीचं पीठ फर्मेंट करणं अतिशय अवघड असं काम आहे, कारण त्या दिवसामध्ये पीठ व्यवस्थित भिजत नाही आणि इडल्या स्पॉन्जी होत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ कशा पद्धतीने फर्मेंट करायचं ते बघणार आहे. त्यासाठी मी सुरुवातीला तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ रेशनिंगचे वापरले आहेत मी. तुम्ही घरचे तांदूळ जे नेहमी वापरतात ते वापरले तरी हरकत नाही, पण शक्यतो तांदूळ जुना असावा, त्यामुळे इडली छान मौसूद आणि जाळीदार होते. ज्या भांड्याने मी तांदूळ मोजून घेतले आहेत त्याच भांड्याने उडदाची डाळ देखील मोजून घेतली आहे. तीन वाटी तांदळासाठी दीड वाटी उडदाची डाळ असं प्रमाण मी घेतलं आहे. सुरुवातीला हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तीन ते चार वेळा हे तांदूळ आणि डाळ मी धुवून घेणार आहे, त्यामुळे इडल्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे तांदूळ आणि डाळ कमीत कमी पाच ते सहा तास आपण भिजत ठेवून द्यायचे आहेत. सकाळी जर लवकर आपण तांदूळ आणि डाळ भिजवली तर पाच वाजता आपण बारीक करू शकतो. तांदूळ भिजताना त्यामध्येच आपण अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आहेत. मेथीच्या दाण्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं. आता हे आपण सहा तास भिजत ठेवून देऊयात. सहा तासानंतर बघू शकतो आपण डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले आहेत. सहा तास पुरेसे आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित बारीक करायचं आहे, रवाळ असं नाही, पूर्ण पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे त्याची. तांदूळ आणि डाळ बारीक करताना मी दोन्ही एकत्र करून बारीक करते, कारण डाळ चिकट असते आणि बारीक होण्याकरता आपल्याला त्यात पाणी जास्त वापरावं लागतं. कमीत कमी पाण्यात बारीक करता यावं म्हणून दोन्ही एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ बारीक करताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे पीठ व्यवस्थित आंबतं, व्यवस्थित फर्मेंट होतं. जास्त पाणी वापरलं तर पीठ व्यवस्थित फुगत नाही, त्यामुळे शक्यतो कमीत पण कमीत कमी पाण्याचा वापर करून तुम्ही हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता अगदी छान बारीक झालं आहे. अशाच पद्धतीने राहिलेले तांदूळ आणि डाळ आपण बारीक करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ बारीक करताना यामध्ये अजून एक पदार्थ मी वापरणार आहे, त्यामुळे पीठ व्यवस्थित आंबतं, ते म्हणजे एक वाटी पोहे. हे पोहे पंधरा मिनिटं आधी भिजवून घेतले आहेत, जास्त वेळ भिजवायची गरज नाही. ते देखील आपण याच तांदूळ आणि डाळीमध्ये बारीक करून घेतले आहेत. पोहे घातल्यामुळे अगदी पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या आपल्या तयार होतात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता रात्रभर आपण याला फर्मेंट होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये पीठ असं ठेवलं तर व्यवस्थित फर्मेंट होत नाही, त्यामुळे मी एका शॉलमध्ये हे भांडं गुंडाळून ठेवणार आहे.
तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही रात्रभर हे भांडं ओव्हनमध्ये ठेवलं तरी हरकत नाही, त्यामुळे देखील पीठ छान आंबतं आणि फुगतं. हे अशा पद्धतीने ज्या भांड्यामध्ये आपण पीठ ठेवलं आहे ते भांडं एखाद्या शॉलमध्ये किंवा ब्लँकेटमध्ये व्यवस्थित कव्हर करून ठेवायचं आहे. रात्रभर असं कव्हर करून ठेवल्यामुळे पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं, अगदी जाळीदार असं पीठ तयार होतं. हे अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण एखादं भांडं उपडं ठेवायचं आहे, जेणेकरून उबदार राहील हे पीठ. एखाद्या किचनमध्ये हे ठेवायचं आहे जेथे उबदार असेल जागा, आणि हे रात्रभर आपण फर्मेंट करण्याकरता ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण बघू शकतो पीठ किती फुगलं आहे ते. ही जी शॉल कव्हर केली होती ती काढून घेऊयात आणि आता हे बघा पीठ किती छान जाळीदार असं तयार झालं आहे. तुम्ही हे ओव्हनमध्ये ठेवलं तरी देखील असंच तयार होतं. हे अशा पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित प्रमाण घेतलं आणि व्यवस्थित त्याला कव्हर केलं तर शंभर टक्के तुमचं असं जाळीदार पीठ तयार होणार, अगदी पांढरं शुभ्र असं पीठ तयार होणार. या पिठापासूनच तुम्हाला इडल्या देखील मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि जे बॅटर होतं ते मी एका छोट्या भांड्यात काढून घेऊन त्यामध्ये मीठ मिक्स केलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी देखील त्यामध्ये मिक्स केलं आहे. आता हे जे बॅटर आहे ते इडली पात्रामध्ये आपण अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. थोडं कमी भरायचं आहे कारण इडल्या फुगल्यानंतर एकमेकांना चिकटतात, त्यामुळे थोडंसं कमी बॅटर यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. इडली पात्रामध्ये आपण बॅटर घालेपर्यंत मी भांड्यात अगदी एक ग्लासभर पाणी कडकडीत उकळून घेतलं आहे. त्यामध्ये आता हे इडल्या आपण वाफवण्याकरता ठेवून द्यायच्या आहेत. सुरुवातीला हे अशा पद्धतीने पाणी आपण उकळून घेतलं तर इडल्या लवकर होतात आणि अगदी छान मऊ होतात. त्यामुळे शक्यतो पाणी सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये इडल्या ठेवायच्या आहेत वाफवण्याकरता. एक पंधरा मिनटं आपण मंद आचेवरती इडल्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा इडली तयार झाली आहे का नाही बघण्यासाठी टूथपिक घालायचं आहे. त्याला जर बॅटर नाही चिकटलं तर इडल्या व्यवस्थित तयार झाल्या आहेत. पाच मिनटं थंड झाल्यानंतर आपण इडल्या काढून घ्यायच्या आहेत. गरम असताना इडल्या व्यवस्थित निघत नाहीत, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतरच आपण हे पात्रामधून आपण बॅट इडल्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता किती इझिली निघत आहेत, अगदी व्यवस्थित अशा आपण इडल्या ह्या काढून घेऊयात. हे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार झाली आहे. सोडा न वापरता अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी कापसासारखी मऊ इडली आपली तयार झाली आहे. हे बघू शकता अगदी जाळीदार अशी ही इडली तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा.